आलाय. अशा त्या सगळ्या कॉम्प्लिकेटेड झालेले. आता हे झाल्यानंतर कुठल्या विभागांनी काय कळवायचं ते कळवलेलं आहे. आता त्याच्या संदर्भामध्ये हा पण एक चौकशीचा भाग आहे कदाचित. तहसीलदार पुणे शहर कोण सूर्यकांत येवले यांचे कामकाजाच्या अनियमिततेबाबत खडक पोलीस स्टेशन येथे दाखल एफ I R मध्ये नमूद बोपोडी येथील ॲग्रिकल्चर डेअरी जमिनीच्या बाबत. हा, तिथं आमच्यातलं तर कुणाचा संबंध नव्हता, परंतु काही मीडिया चॅनल्सनी त्याच्यामध्ये आमच्याही कुटुंबाचा तिथं उल्लेख केला, चुकीची बातमी ती चालवली.
तिथे एफ I R मध्ये नाव आहे दादा आपल्या कंपा
माझे एवढीच अहो मान्य आहे, परंतु त्यांनी इकडच्या ह्याचा इकडचा दाखला दिला. तसं बघितलं तर त्या व्यवहाराशी त्यांचा दुरान्वय देखील काडीचा नखाचा पण संबंध नाहीये. माझी एवढीच विनंती आहे, जे खरं असेल ते दाखवा, परंतु जे खरं नसेल त्याच्यात बदनामी करू नका.
या प्रकरणानंतर सरकारी जमिनींवरती अं, इतर हक्कांमध्ये नावं चढवायची आणि मग त्याचे पॉवर ऑफ अटर्नी करून घ्यायच्या, त्याच्या खरेदी करायच्या, अशा बऱ्याच तक्रारी ज्या आहेत त्या येत आहेत. या तेजवानींचे जे नाव येते त्यांनी पण अशी खूप प्रकरणं केल्याचं आता समोर येत आहे.
ह्यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की हे प्रकरण त्यांनी दोन हजार पाच का सहालाच पॉवर ऑफ अटर्नी घेतली, म्हणजे एकोणीस वर सहा एकोणीस वर्ष एकोणीस वर्षापूर्वी का पाच
चेक पण दिलं.
पाचला घेतलं.
पाच सी आर म्हणजे करोडला घेतली. अशा या सगळ्या गोष्टी आहेत. पण आता चौकशी केल्यानंतर त्याच्यातली काय वस्तुस्थिती, कारण जे चौकशीमध्ये अधिकारी नेमले ते अतिशय स्वच्छ प्रतिमेचे आणि प्रशासनामध्ये चांगली इमेज असणारी आहे. त्याच्यामुळे त्याबद्दल आता आपल्याला महिनाभर थोडंसं
म्हणजे माझा असा प्रश्न होता की राज्य सरकार या संदर्भामध्ये काही धोरणात्मक निर्णय घेऊन व्हाईट पेपर काढेल?
हा त्या ऐका ना, त्या ते मला आता माझी ती नोट नाही आहे, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. राज्य सरकारनी पण त्यांनी काय काय चौकशी करायची करावी अशा प्रकारच्या ह्याची पुनरावृत्ती परत होऊ नये म्हणून कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटनी जी काळजी घ्यायची त्याच्याही बद्दल त्यांनी चौकशी करून अहवाल द्यायला सांगितलं.
दादा, संपूर्ण राज्याला तुमच्या कामाची पद्धत माहिती आहे, मात्र या.
दादा, या सगळ्या प्रकरणात स्टॅम्प ड्युटी भरली नाही म्हणून गुन्हा दाखल झाला, मात्र जो मूळ बोगस दस्ता आहे त्या प्रकरणात कुठल्याही पद्धतीचा अजून गुन्हा दाखल झाला नाही. अर्थात जिल्हाधिकाऱ्यांनी तसं स्वतःहून त्यांची शासनाची जमीन आहे तर बोगस दस्ताच्या संदर्भात गुन्हा दाखल
चौकशी समिती नेमली आहे.
ऐका ना, त्याच्या त्याच्यामध्ये आता चौकशी नेमलेली आहे.
करण्याचा आदेश देणं अपेक्षित होतं.
आता जो रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा बॉस आहे प्रशासनामधला, तेच प्रमुख आहेत. त्यांच्या खूप अंडर खाली जिल्हाधिकारी येतात, खूप खाली, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी.
खारगे साहेब, विकास.